की आमदार आणि काकासाहेब कोयटे जे त्यांचे अधिकृत उमेदवार आहे, त्यांनी त्या ठिकाणी निश्चितपणाने आंबेडकर पुतळा वेळ आणि टाइम त्यांनी सांगावा आणि मी त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर आमच्या उमेदवारांसहित त्या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर, नुसतं विकास नाही, झालेल्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर देखील चर्चा करायला आम्ही त्या ठिकाणी आमची येण्याची तयारी आहे. त्यांनी हिंमत असेल तर त्या ठिकाणी येऊन दाखवा, हीच आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
निवडणूक 2025 करता अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला होता. मात्र महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मार्गदर्शक आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, kopargaon तालुक्याच्या लाडक्या आमदार माननीय श्री स्नेहलताताई कोल्हेताई, माझे मार्गदर्शक आदरणीय बिपिनदादा कोल्हे साहेब, मार्गदर्शक विवेक भैया यांच्या नेतृत्वामध्ये काल मी माझी माघार घेतलेली आहे. एक स्वप्न आहे kopargaon शहरामध्ये, kopargaon शहरात भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निर्विवाद बहुमताने निवडून यावा, सर्व नगरसेवक मोठ्या मताधिक्याने निवडून यावे, हा एक मनातही कुठेतरी संकल्प होता. परंतु नाट्यमय घडामोडीमध्ये हा फॉर्म माझ्याकडनं भरला गेला होता, ती माघार घेतली आणि एक संकल्प घेऊन आता निघालेलो आहे की kopargaon शहरातील 30 नगरसेवक, भारतीय जनता पार्टी लोकसेवा आघाडीचे सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष असं 31-0 व्हावं, हा जो आमच्या भैय्यासाहेबांचा संकल्प आहे त्यात सहभागी होऊन सर्व नगरसेवक नगराध्यक्ष निवडून येण्यासाठी मी कटिबद्ध आहे, एवढीच तुम्हास ग्वाही देतो.
सर्वप्रथम या ठिकाणी खरं तर भारतीय जनता पार्टीचे एक जुने तळागाळातील हाडाचे कार्यकर्ते ज्याला आपण म्हणतो असे योगेशजी वाणी, त्यांचे सर्व परिवार खरं तर गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं किल्ला या ठिकाणी खिंड लढवत होते आणि सातत्याने पक्षहितासाठी वर्षानुवर्ष काम करणारे हे परिवार आहे. आणि काही अपरिहार्य कारणास्तव त्यांनी त्या ठिकाणी अपक्ष उमेदवारी केली होती, परंतु राज्याचे मुख्यमंत्री असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, बावनकुळे साहेब असतील, आदरणीय माजी आमदार कोल्हेताई असतील, यांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी या ठिकाणी आपल्या उमेदवार पराग शिवाजी संधान यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच भारतीय जनता पार्टीचे सगळे खाली उभे असलेले 30 आणि नगराध्यक्षाचे एक असे 31 उमेदवारांसाठी ते प्रचार करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. त्यांच्या या निर्णयामुळं निश्चितच पक्षाची ताकद वाढणार आहे. आणि ज्या पद्धतीने वातावरण आत्ता दिसतं आहे की मागं 2 तारखेला जरी निवडणूक झाली असती तरी 20-25 नगरसेवक येणार होते, परंतु हा अधिकचा काळ मिळाल्यामुळं नगराध्यक्षाची लीड आणि त्या ठिकाणी निवडून येणारे नगरसेवक यांच्या संख्येत निश्चितपणाने त्या ठिकाणी वाढ होणार आहे. आणि सातत्याने रोजच पक्षप्रवेश होताना आपल्याला दिसतं आहे. त्याचाच अर्थ की या ठिकाणी विजयाच्या दिशेने आमची वाटचाल चालू आहे. किंबहुना आम्ही त्या ठिकाणी विजयाच्या उंबरठ्यावर पोहोचलेलो आहोत. फक्त आता पुढच्या काळामध्ये बऱ्याचशा इन्कमिंग या ठिकाणी आहे, त्यांच्यासारखे काही खाली 1-2 उमेदवारांनी माघार घेतली, त्यांनी देखील माघार घेतल्यानंतर आमच्या स्थानिक उमेदवारांना त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. तर पुनश्च एकदा मी योगेशजी वाणी आणि त्यांच्या सगळ्या टीम परिवार, खरं तर बऱ्याच ठिकाणी प्रचार त्यांनी केलेला होता, त्या त्या ठिकाणी आम्हाला निश्चितपणाने त्याचा फायदा होऊन या ठिकाणी कमळ फुलवण्याची एक संधी आम्हाला सगळ्यांना मिळणार आहे. कारण की खासदारकी असो, त्या ठिकाणी मित्रपक्षाला ही सीट गेलेली होती, त्याचबरोबर निवडून येताना दुसऱ्या पक्षाचा खासदार निवडून आला, आमदारकीला देखील या ठिकाणी सीट सोडावं लागलं. आणि म्हणून प्रामुख्याने प्रदेशाध्यक्ष असतील, मुख्यमंत्री महोदय असतील, यांचं अतोनात त्या ठिकाणी प्रयत्न, इच्छा आणि आम्हाला मार्गदर्शन असतं की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष आला पाहिजे, जेणेकरून आम्ही विकासाची गंगा गोदावरी ही या ठिकाणी त्या सरकारच्या माध्यमातून कोपरगावकरांना देता येईल. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून हा अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. मी पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार या निमित्ताने व्यक्त करतो. विरोधकांची खरं तर नैराश्य आलेलं आहे, त्यांच्यामध्ये सुसूत्रता दिसत नाही आहे, त्यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप, त्यांच्या अंतर्गत कटकारस्थान चालू आहे, त्यांना लादलेला उमेदवार हा ठिकाणी मान्य नाही आहे. आणि म्हणून अनेक इच्छुकांची जी काय भाऊगर्दी त्यांच्या नगराध्यक्ष पदासाठी होती ते कुठंतरी हेरमोड झालेले आहे आणि वैफल्यग्रस्त होऊन त्या ठिकाणी ते बोलता आहे. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की त्यांचा पराभव हा अटळ झालेला आहे. एक औपचारिकता म्हणून या निवडणुकीमध्ये ते फिरताय असं माझं मत स्पष्ट झालेलं आहे. की आमदार आणि काकासाहेब कोयटे जे त्यांचे अधिकृत उमेदवार आहे त्यांनी त्या ठिकाणी निश्चितपणाने आंबेडकर पुतळा वेळ आणि टाइम त्यांनी सांगावा आणि मी त्या ठिकाणी त्यांच्याबरोबर आमच्या उमेदवारांसहित त्या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावर, नुसतं विकास नाही, झालेल्या भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर देखील चर्चा करायला आम्ही त्या ठिकाणी आमची येण्याची तयारी आहे. त्यांनी हिंमत असेल तर त्या ठिकाणी येऊन दाखवा, हीच आपल्या माध्यमातून आवाहन करतो.